पैशाच्यासाठी किती जणांच्या काय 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 भांडणं भांडणं असतात. अहो कोर्ट कचेरीकडे जाऊन बघा, सगळ्या जमीन जुमल्यासाठी इतके भांडणं असतात, फक्त वकिलांची भरती. असं असताना जीवन जगत असताना त्या जे काय आपले पितर आहेत त्यांच्या नावानं आपण कर्मकांड जे शास्त्राने घालून दिलेलं आहे ते केलं पाहिजे. आणि ते करत असताना कर्म इतकं सूक्ष्म आहे, इतकं त्या कर्मामध्ये काठिण्य आहे, वेगवेगळ्या प्रकारचं काठिण्य आहे. त्यामध्ये आचमन आचमन दे देत असतो आपण. त्या आचमन देत असताना का नाही, ज्यावेळी आचमन देतो त्यावेळेस काय करतो आपण, पाणी घेतो. पाणी तर ते किती पाणी घेतलं पाहिजे त्याला शास्त्र आहे. ते उडीद सर्वांना कळतंय, उडीद उडीद तो उडीद भिजल इतकंच आचमनासाठी पाणी घ्यावं लागतं. कर्माचं काठिण्य काय आहे मी सांगतोय. कर्मशास्त्र इतकं अवघड आहे, ते केलं तर ते सुशिक्षित म्हणजे ज्या पद्धतीने केलं पाहिजे त्या पद्धतीने जर घडलं तर त्याचं आपल्याला पुण्य प्रदान होतं, नाही तर काय होतं, त्याचं पातक लागतं. एवढं काठिण्य आहे. उडीद सर्वांना कळत आहे, उडीद भिजल इतकंच पाणी आपण हातावर आचमनासाठी घेतलं पाहिजे. आणि तेवढं जर नाही घेतलं किंवा त्याच्यापेक्षा थोडं पाणी आपल्याकडून जास्त घेतलं तर दारू पिल्याचं पातक आपल्याला लागतं. एवढं कर्माचं काठिण्य आहे. एवढं कर्माचं काठिण्य असताना मग एखादा शहाणा येईल आणि म्हणे नाही हे कर्मकांड करण्याची काही जरूरत आहे का? नाही. मग नाही जर केलं तर ते पितर असंतुष्ट होतात आणि आपल्याला काय करतात, वेगवेगळ्या मार्गाने छळत राहतात. म्हणून आणि हे जर सर्व कर्मकांड केलं तर ते पितर संतुष्ट होतात आणि संतुष्ट होऊन तुका म्हणे पितर आशीर्वाद देती कल्याण
कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा. पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती तया कुळा, कल्याण इच्छिती तया कुळा.
मग महाराज म्हणतात तुका म्हणे पितर आशीर्वाद देती कल्याण इच्छिती आपुल्या कुळा. ते आपल्या कुळाविषयी काय करतात, कल्याण इच्छितात आणि त्यामधून मग ते जे काही पितृदोष आहे तो या कुळाला लागत नाही. आणि अशा प्रकारचे जे काही कर्मकांड आहेत ते सर्व विधी पिंडदान किंवा उदक प्रदान ह्या ज्या काही विधी आहेत त्या वेळेच्या वेळी घडल्या तर आपल्याला त्याचा फायदा आहे किंवा पतनच आहे. आणि त्या जर सांग झाल्या नाही, त्या जर जे काही कर्मकांड आहे तर विधिवत नाही झालं तर काय होतं, त्या कुळाला पतन होतं. कर्मकांड नवती सा कर्मधर्म उन्या अंगे पतन,
कर्म धर्म नव्हती सांग उने अंग उने अंग पतन उने अंग पतन
कर्म धर्म नवती सांग उनी अंगे पतन,
उने अंग पतन उने अंग पतन उने अंग पतन
कर्मधर्म नवती सांग उने अंगे पतन.
उने अंग अंग पत.
असं असणारं कर्मकांड जे काय आहे, कर्मधर्म वेळेच्या वेळी जर घडले तर त्याचा आपल्याला पुण्य प्रदान होतं, नाही तर पतनाला जावं लागतं. महाराज म्हणतात हे सर्व विधी आपण या जन्माला आल्यानंतर आपल्यावर किती प्रकारचं ऋण आहे? तीन प्रकारचं ऋण आहे. कुणा कुणाचं ऋण आहे? एक तर देवाचं ऋण आहे, त्यानंतर संतांचं साधूचं ऋण आहे आणि त्यानंतर आपल्या पितरांचं ऋण आहे. ते जरूर केलंच पाहिजे. मग एखादा येईल आणि आपण पिंडदान करत असताना कुठं करतो? पृथ्वी तलावर करतो, या भूतलावर करतो, या मरक्या लोकांमध्ये आपण पिंडदान करतो. पण इथं केलेलं पिंडदान, इथं केलेलं जे काही श्राद्ध विधी आहे ते त्या पितरांना पोहोचतं का? पोहोचतं का? जे काय आता जे काही जे चारवाकांचे जे काही वंशज आहेत त्यांचं काय चक्षुर्वय सत्यम, जे डोळ्यांना दिसतंय तेच खरं आहे असं मानणारी भरपूर लोक आज जमा-, समाजामध्ये आहेत. मग असं असताना ते एखादा येईल आणि काय म्हणेल, इथं जे आपण पिंडदान श्राद्ध विधी करतो आहेत ते त्यांना प्राप्त होतं का? नाही होत. असं म्हणणारे लोक आज जमान्यामध्ये आहेत. ते म्हणते ती करायची गरजच नाही. परंतु असं असताना महाराज एखादा म्हणेल, आपण ज्यावेळेस एखाद्या प्रवासाला निघलो त्यावेळेस काय करतो आपण, सोबत काय घेतो? लांबचा प्रवास असेल तर काय घेतो? शिदोरी, शिदोरी घेतो. तर चार्वाक दर्शना, अं, सर्व दर्शन संग्रहामध्ये चार्वाक दर्शन जो प्रकरण आहे त्यामध्ये असा त्याचा उल्लेख आलेला आहे. जर आपण प्रवासाला निघालो आणि प्रवासाला निघालो आणि त्यानंतर आपण जे काही शिदोरी घेतोय ती घेऊन न जाता आपल्या घरच्यांना सांगायचं, काय करा तुम्ही माझ्या नावाचं एक पाट मांडा, ताट मांडा, त्यामध्ये आपले काही सर्व पदार्थ आहेत ते वाढा आणि ते वाढल्यानंतर माझ्या नावाने तुम्ही फक्त तिथं काय करा, त्याच्या भोवती, अं, आचमन करा. ते केल्यानंतर त्या प्रवासीला प्राप्त होईल का? होतं का? नाही होत. मग तुम्ही म्हणाल नाही नाही असं पटत नाही आम्हाला, मग जे काय पिंडदान करायचं ते केल्याचं काय पा-, फायदा आहे का? ते केलं तिथं पोचतं का? नाही. जुन्या काळातलं एक उदाहरण असं आहे, ते पटण्यासाठी तुम्हाला सांगतो. जुन्या काळामध्ये फोन होते का? नव्हते. आपण जर आता समजा एखादा व्यक्ती अमेरिकेत आहे आणि त्याला जर एखादं आमंत्रण द्यायचं आहे, त्याला जर एखादी चांगली घटना आपल्याला त्यांना पोहोचायची आहे, तर आपण काय करायचो?
पत्र.
पत्र लिहायचो. पत्र पत्र लिहायचो आणि काय करायचो, जो काय पोस्ट आपल्या गावचा पोस्ट आहे, जो काय शेजारचं पोस्ट आहे, त्या पोस्टाच्या बाहेर काय असायची पत्र्याची एक
पेटी.
पेटी. त्या पेटी पेटी ती कशी आहे, जड आहे, ती तिच्यात टाकल्यानंतर ती जाते का अमेरिकेत वगैरे? नाही. परंतु जे काय आपण पत्र आहे ते तिथं आपण त्या पेटीमध्ये नेऊन टाकायचो. त्या काळात जर लवकर सम-, संदेश पोहोचायचा असेल तर ते मला थोडं थोडं कळतंय, ते कडकट्ट कडकट्ट वाजायचं, ते काय त्याला म्हणायचे तार, तार तार चालायची. तसं असताना ते आपण काय करायचो, ते पत्र वगैरे सर्व आपण त्या पेटीत टाकायचो आणि त्या पेटीत टाकलेलं पत्र चार दिवसात, पंधरा दिवसात, महिनाभरात ते त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायचं. ते कुठल्या मार्गाने होत होतं सर्वांना कळत होतं का? नाही. फक्त आपण काय करत होतो, गावातल्या पेटीमध्ये ते पत्र टाकत होतो. ते पत्र तिथपर्यंत कसं पोहोचायचं, जे केंद्र शासनाने टपाल विभागामध्ये, पोस्ट विभागामध्ये जी काही कर्मचाऱ्यांची नेमणूक केलेली आहे, जो तो कर्मचारी कुणाकडे लेखनिकाचं काम आहे, कुणाकडे त्या बारकोडचं काम आहे, कुणाकडे त्या ज्या ज्या पिनकोड आता विदेशात पाठवायच्या म्हणल्यानंतर विदेशातले वेगळे, राज्याच्या बाहेरचे वेगळे किंवा तालुक्यातले वेगळे, वेगवेगळ्या पिनकोडनुसार ते डिवायडेड करायचे, वेगवेगळे करायचे आणि ते वेगवेगळे केलेले पत्र ज्या त्या पत्त्यावर ते पोच व्हायचे. जसं हे पत्र आपण इथं टाकल्यानंतर त्या अमेरिकेला पोच होत होतं, तसंच ज्या भगवंताने हे विश्व निर्माण केलं आहे त्या भगवंताने या पितृदेवता काही त्यांनी निर्माण केलेले आहेत. विश्व निर्माण करत असताना ज्या पितृदेवता निर्माण केलेल्या आहे ते या ठिकाणी जे काय आपण अन्नदान, गोदान, जे काय दान घडू, कोणाच्या नावानं करणार आहे आपण? आपल्या पितरांच्या नावानं करणार आहे. आणि ते पित्र त्यांच्या नावानं जे काय आपण विधी करू त्यातून काही जे काय पुण्य निर्माण होणार आहे ते पुण्य येऊन ते वेगवेगळ्या प्रकाराने ते जे काही पितृदेवता आहेत त्या इथून घेऊन त्या पितरापर्यंत पोहोच करतात. अशा प्रकाराने ते आपण मग म्हणून ते पोच होतं त्यांना, म्हणून या ठिकाणी आपण केलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारचं अनेक कर्मकाठिन्य सांगितलेलं आहे. असं असताना महाराज म्हणतात या जन्माला आल्यानंतर हा जन्म कशासाठी मिळाला आहे, तर त्या भगवंताचं भजन करण्यासाठी हा जन्म मिळाला आहे. मग या जन्मामध्ये येऊन फक्त भगवंताचं प्राप्ती करून घेण्याची तळमळ असावी. महाराज एवढी उत्सुकता असावी.
विचारसागरामध्ये प्रक्रिया करत असताना चार वर्ग समाजाचे सांगितलेले आहेत. एक पामर, विषयी, मुमुक्षु आणि मुक्त असे चार प्रकार आहेत. त्यामधला जो विषयी आहे, पामर आहे, त्यामध्ये तुम्ही आम्ही सर्व मोडतो. विषयामध्ये इतके आपण रममाण झालेलो आहोत. सर्वस्व आपल्या आपल्याला काय वाटतं, तो विषय म्हणजे काय आहे, सर्वस्व आहे. फक्त विषयाचं जे काही सुख आहे ते आपल्याला फक्त काय वाटतं, इथं गोड वाटतं, पण पुढे अवघड
अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड. विषयाचे सुख
येथे वाटे
पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड. विषयाचे सुख
येथे वाटे.
पुढे अवघड यमदंड, पुढे अवघड यमदंड, यमदंड.
महाराज म्हणतात हा जीव जो आहे तो विषयाच्या मार्गाने जास्त प्रवृत्त झालेला आहे. विषयाचे चरवणी केली आयुष्याची गाळणी.
आयुष्याची गाणी
असं असताना हा जीव काय करतो आहे, विषयामध्ये सर्व सुख मानत आहे.
विषयाचा परिमळ
विषयाचे सर्व विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवघड यमदंड, पुढे बहुत जाच होतो. काय काय जाच होतो या अभंगाच्या ध्रुपदामध्ये सांगतात, मारिती तोडीती सोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल.
झोडी निष्ठुर यमाचे किंकर बहु.
एक दिवस नाही, दोन दिवस नाही, चार दिवस नाही, बहुसाल. मारिती तोडीती सोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल. म्हणून असं असताना या विषयामध्ये सर्व सुख न मानता तो भगवंत भगवंताजवळ सर्व सुख आहे असे अनेक संतांचे दाखले आहेत. मग असं असताना महाराज म्हणतात जर आपल्या जीवनामध्ये जर येऊन जर काय करायचं असेल तर त्या भगवंताचं नामस्मरण करा, आणि त्या आपल्या शेवट जर आपला गोड करायचा असेल तर त्या भगवंताची प्राप्ती करून घ्या. मग महाराज एखादा साधक महाराजांकडे गेला आणि महाराजाला म्हणला तुमचा झाला का? तर महाराज म्हणले त्या शेवट गोड करण्यासाठी मी किती आटापिटा केल्या, किती
याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास,
यासाठी केला होता.
होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा
महाराज स्वतः म्हणतात, हा माझा शेवट गोड होण्यासाठी मी किती आटापिटा केल्या, याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा.
होता गोड
मग एखादा व्यक्ती येईल आणि महाराजांच्या जीवनामध्ये जे संघर्ष महाराजांनी केला तो महाराजांनी सांगितला पाहिजे का? अवश्य. संत जे काय करतात ते या जीवानं नीट वागावं, किंवा हे जीव जे आहेत ते अधपतनाला चाललेले, पतन मार्गाला चाललेले, ते संतांना सहन होत नाहीत. म्हणून ते काय करतात, आधी स्वतः अनुकरण करतात आणि ते संतान मग जगाला दाखवतात. मग ते जगाला दाखवत असताना काय करतात, हरी विठ्ठल विठ्ठल
भला
ते स्वतः आधी आपण करतात आणि मग जग त्या मार्गाने तसं प्रवृत्त होईल अशी त्यांची अपेक्षा असते. किंवा पतनाला चाललेला त्यांना सहन होत नाही. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या.
बुडत हे जन न देखिवे
मग असं असताना महाराज म्हणतात, जीव जगत असताना, जीवन जगत असताना या जन्मामध्ये काय केलं पाहिजे, त्या भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. आणि त्या भगवंताची एकदा प्राप्ती झाली की शेवट गोड होण्यासाठी वेळ लागत नाहीत. महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये माझा झाला, कसा झाला ते पहिल्या चरणात.
शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला, शेवट तो भला.
झाला झाला आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा, भेट रखुमाईच्या वरा.
आलो निदाच्या माहेरा, आलो निदाच्या माहेरा. महाराज म्हणतात शेवट तो भला माझा बहु गोड झाला. माझा शेवट गोड झाला. आणि हा शेवट कसा गोड झाला तर महाराज म्हणतात तो शेवट गोड करण्यासाठी काय करावं लागतं, थोडा लाग
होतो तुझी आने गोड, शेवट होतो तुझी आने गोड, शेवट होतो तुझी आने गोड, म्हणून चाड धरितसे, म्हणून चाड धरितसे, म्हणून चाड धरितसे, म्हणून चाड धरितसे.
शेवट महाराज म्हणतात शेवट तो होतो तुझी आणि गोड म्हणून चाड धरितसे. आणि महाराज अजून एका ठिकाणी असं म्हणतात जर आपला शेवट जर गोड करायचा असेल तर काय करावं लागेल, थोडा काय करावं लागेल, लागपाठ धरावा लागेल, भक्ती करावी लागेल. त्या भक्तीसाठी भाव लागपाठ.
थोडा बहुत थोडा बहुत लागपाठ, भक्ती भाव करा बळकट, भक्ती भाव करा बळकट, तन मन ध्यान लावूनी तन मन ध्यान लावूनी जरी करणे असेल गोड सेवका, करणे असेल गोड सेवका,
शेवट गा राम राम स्मराधी, राम राम स्मराधी, राम राम स्मराधी.
काही थोडा बहुत लाग पाटा करा भक्ती भाव धन एकाचा तन मन ध्यान लावून जरी करणे असेल गोड शेवट तन मन ध्यान लावून जरी करणे असेल गोड शेवट.
जरी करणे असेल शेवट गोड गा, जरी करणे असेल शेवट गोड गा, जरी करणे असेल शेवट गोड गा. वा वा वा. हरी काही थोडा बहुत लागपाट करा धरा भक्ती काय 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 करा भक्ती धरा विठाला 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 विठाला. काही थोडा लाग.